आमेन. तेवढंच भाऊ 21 पर्यंत. तर प्रभू काय म्हणतोय की माझा मुला, माझ्या वचनाकडे लक्ष दे. पण आपलं लक्ष कुठं आहे? आपलं लक्ष कुठं आहे? प्रभू म्हणतोय की माझ्या वचनाकडेच लक्ष दे. पण आपलं लक्ष कुठं असतो? आपल्या परिस्थितीमध्ये, त्या लोकांकडे, इथं तिथं. देव म्हणतो की माझा मुला, माझ्या वचनाकडे लक्ष दे, माझे सांगणे ऐक. म्हणजे प्रभू म्हणतो की माझं ऐक तू, मी तुझ्या डोळ्यापासून जाऊ ते तुझी डोळ्यापासून जाऊ देऊ नकोस. पण आपण डोळ्यातून काय बघत आहे? आपल्या डोळ्यातून आपण डोळ्यापासून आपण देवाचं वचन ठेवतो का? आणि प्रभू म्हणतोय की तू तुझ्या अंतकरणात ठेव. म्हणजे बघा, देवाचे जे द्वार आहे ते सुद्धा आपल्या कानापासून, आपल्या डोळ्यातून आतमध्ये शिरतो आपल्या हृदयात. जसं शैतान आपल्या तीन दरवाजातून आपल्या जीवनामध्ये शिरून तो चोरी करतो, घात करतो, हत्या करतो, तसंच देवाचाही वचन ऐकल्यावर आपल्या कानातून, आपल्या डोळ्यातून आणि आपल्या अंतकरणात, म्हणजे आपलं जमीन जे आहे, आपलं जमिनात ते पडलं तर पुढे काय लिहिलंय 22वा वचनमध्ये? कारण ज्यांना माझी वचने सापडतात त्यास ती जीवन देतात. म्हणजे तुम्हाला जीवन पाहिजे की नाही? प्रत्येकांना जीवन पाहिजे की नाही? प्रत्येकांना आनंद. जीवन म्हणजे चांगलं जीवन, असं जगायचं नाही. देव म्हटलंय जीवन म्हणजे तू भरपूर जीवन आनंदाने, शांतीने, आरोग्याने तू जगणार आणि त्या सर्व देहाला आरोग्य देतात. प्रभू म्हणतो की तू पूर्ण देह आरोग्य देतात. म्हणजे आपण देवाच्या वचनामध्ये राहिलो तर आपल्याला जीवन आणि भरपूर जीवन आणि ते सुद्धा आरोग्यात आपण राहणार. पण आपण त्या वचनाकडे जास्त जातच नाही, त्यामुळे शैतान आपल्याला त्रास देतो आणि आपल्या जीवनामध्ये कार्य होत नाही. तर आता तुम्हाला समजलं तीन द्वार काय आहे? तीन द्वार आहे शैतानाला आतमध्ये यायचं. काय तुम्ही ऐकता? वचन ऐकता तर देवाचं वचन आतमध्ये येईल. जगाची गोष्टी ऐकले, इकडचे तिकडचे गोष्टी, लोकांचं हे ते ऐकले तर ते तू भीती येणार तुमच्या आतमध्ये. आणि तुमच्या डोळ्यातून तुम्ही काय बघत आहे? काय तुम्ही विचित्र काय गोष्टी बघत आहे? काय असल्या गोष्टी की देवाला आवडत नाही, किंवा तुम्ही देवाचं वचनच बघून तृप्त होत आहे? वचनामध्ये तुमचं मन लागत आहे का? ते तुमच्या अंतकरणात जाणार आणि जे तुमच्या अंतकरणात येईल तेच तुमच्या तोंडातून बाहेर पडणार.
जे काय तुम्ही अंतःकरणामध्ये ठेवणार तेच तोंडातून बाहेर पडणार, तेच फळ तुम्ही बघणार. तसंच तुम्ही जे पेरणार, जे तुम्ही बीज पेरणार ते तुम्ही फळ बघणार. तर आजच्या वचनामध्ये प्रभू आपल्याला हे शिकवलंय माझ्या प्रियांनो, की तुमचा जीवनाचा आशीर्वाद तुमच्याच हातात आहे. जर तुम्ही वचनामध्ये राहणार आणि तुमचं जे दिसत आहे, जे परिस्थिती आहे त्याच्याकडे तुम्ही न बघता आपल्या जीवनाचं फक्त येशूकडे बघून, येशूनी मला सोडवलं आहे, येशूनी माझ्यासाठी मार खाल्ला आहे, त्याच्या आशीर्वाद मला पूर्ण मिळाला आहे, जर तुम्ही असं विश्वास ठेवणार तर तुम्ही पूर्णपणे आशीर्वादित होणार. हालेलुया. धन्यवाद येशूला ह्या सुंदरसं वचनासाठी. माझा विश्वास आहे की प्रत्येक जण हा विश्वास तुम्ही, हा वचन तुम्हाला समजले असेल. प्रत्येक जण हा वचनामध्ये तुम्ही समजलं का प्रत्येकांना? काय काय तुम्हाला असं वाटतंय की वचन समजलं नाही असं काय?